महिमा तुझी सांगू किती आई, गाजतय नाव तुझा, जगभर गाजतय नाव तुझा. भक्त जमतील ग कारल्याला आई तुझ्या ग दर्शनाला, माऊली तुझ्या ग भेटीला. आई मी येतय ग, येतय ग कारले गावाला, आई मी येतय ग.
Good morning guys. तर अंग बिंग धावून मी तर रेडी होल्या, पण घरान आतमध्ये आमच्या त्या लेडीज आणि त्यांच्या मेकअप नाही होली ना, ती त्यांची बारीक पोर आणि ती पण अजून अंग नाही धावली. तर टाइम होल वाटे अजून मंदिरा पोचायला. 8:30 वाजले आणि अजून तयाऱ्याच होता. ये आता शेवटी एकदाची होली तयार सगळी निघली. 9 वाजलं. त्यालाच सगळ्यात जास्त टाइम लागला तयार व्हायला. बरं एकवीर ऐक की छत्रपती शिवाजी महाराज की. बस. बस.
बस बेटा, बस बस बस.
हा हा बसला. त्याला झोपवायला
नाही नाही,
झोपवायला लागेल त्याला.
आता बस, आता बस.
आमचा युग काही टोपलीन बसायला बघ नाही. मोबाईल लेवला लावून तेच ना बसल पण. बस ना भैया, बस बस बस.
बसा. हे बघ, खाऊ आणले खाऊ.
टोपली तशी नाही हलायला उशीर.
हा, चला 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 चला.
तर टोपलीन कोणला बसवायचा? मयंकला बसव चल.
हा, भारी भारी.
हा बसला.
भारी भारी भारी.
छे छे.
तो लय मोठा, तो कसा बसत ठेवला.
जाऊन दे, जाऊन दे. बासर वाजवायलाच नाही खावायला नाही. इकडे मागे गाडीचा दरवाजा पण तोडला पोरावी. आता निघायचा टाइम होता ना, पोरा गाडीचा दरवाजाच मोरले लागनी तो.
मोरले एक करायचं आता.
आता
आता बसायचा बोंबलत चालत गाडीला दवाखान्यात न्यायचं.
चालतच जा आता बिजा ऑप्शन नाही.
गाडीला दवाखान्यात नेतला उद्या.
त्यावेळी यायला टाइम लागल.
या पूर्वीने तोरल्या दरवाजा आमचे. तर गाडी चालवली पहिले गॅरेजला, मगच्या मंदिरावर. हे टांगलेलं, हे सगळं घुसलेलं. उतरलो आता गाडीच्या. आमची एक गाडी मागेले, आमच्या वहिनीचा मागे आहे, त्यांना त्यावेळी मागच्या गाडीने येतात. आम्ही तर पायथा मंदिरच्या पाया पडून येत आहोत. चला रे आपण पाया पडू. त्यांचे त्यांचे थांबा थांबा. बोललो ना, इकडे एकवीरेला आले कोण ना कोण वलकीचा भेटतेच. थोडीशी गर्दी आहे, मग लाईन असते सगळे घर. परमँग घेतला दर्शन. आता त्यांची वहिनी संची वाट बघता. जेव्हा येतात सगळी माणसं आली आमची. फक्त आता आमची वहिनी भासाकले.
ये ना तिथे.
हो.
लग्नाचा माणूस आहे आणि पोटला वाढलेला आहे.
हा
पोरी असेल तर दाखवा आमच्या भाच्याला.
तब्येत चालेल.
चालूच आहे. ते सगळी माणसं आली.
आपण जेवणा पैसे दिले ना.
हा बस अजून पेट्रोल पंपवरच, घाटाच्या खाली तो पेट्रोल पंप तयाच
बस काय? काय वाजलं आता? बाबा बाबा.
त्यांना 2 वाजतील पोचायला. ए जा ना नाचू.
कॅश नाही.
बसले बरोबर बसले.
तरी लक्ष द्या का.
वर्षा नको चालू त्याला परल. हेच तिला पूर्वे वहिनीचा थकली वाटते आमची.
आम्ही पण थकलो.
मी नाही टाकलो, हे टाकली.
मी थकली.
तुम्ही पण टाकल्या का? काय पण टाकल्या. ए थांब ना, पुरे पुरे काय जाते इकडे यांची जोडीला रे.
आता बोलली ना मी.
अजून तर स्टार्टिंगच तरी यावी थकली.
माझ्याकडे वजन आहे. बॅग
बॅग वजन बॅग काला घेतली मग
बॅग मध्ये बाबूचं सगळं सामान आहे. आमच्या बाबूला जे पाहिजे ते साबण आहे, ते डोक्याला काय काय लावतात ते आहे.
बॅग त्याचा आंघोळ करायची ना.
हा, त्याचे कपडे आहेत, त्याचं सरलेक्स खायचं सगळं आहे सगळं. म्हणून सगळी जिम्मेदारी मी नाही घेतली, कारण मी मावशी आहे ना त्याची लाडाची. चल माझ्या हाताला पकड.
कोणी मरला?
मिनी ना मारला, हिने मारला, हिच्या मोठ्या बहिणीने मारला.
हा हा के
नाही, हिने मारला. कोणी मारला का पूर्वी?
बाय, कोणी मरला तुला? कोणी मरला?
तिकडे बघ.
इनी ना बघा, ही बघ.
हसते बघ, ये मगरमच्छ के आंसू है, ये मगरमच्छ के. बघ हसते बघा.
हा पाणी नाही, पाणी दिसत नाही.
ए पाणी नाही दिसत, चल चल चल. ए बघ आता दिसला.
हा आला आला.
सगळी राहिली कुठं? काय माहिती आपण कोण? मोटू भाऊ, छोटू भाऊ, स्वागत भाऊ.
स्वागत.
बाबू कुठे राहिली?
हे आहेच होतं ना अंतिरा बाबू सांग.
सगळं आहे माझ्याकडे. तुम्ही कुठे आहेत?
काय याला काकडी दे. पोरं काकडी दे तुला. तुला तुला
घ्या ना लस्सी घ्या ना बरोबर.
लक्ष काय इथं टाक इथं.
छास आहे, छास.
काहीतरी एक
मला दे एक
बाबूला सेरेलॅक बनवत आहे का?
छास जेवण बघता कसं
हा बघ कसं आहे ते. परत येताना
छास. यावेळी पण काकरा खात खात बघ.
ये पण ती पुढे गेल्या त्याला सांग.
काय बोलायचं ना पुढे.
अरे एक कप्पी दे ना, एक कप.
चला व्हिडिओ घ्या आपली.
तर तिथं 3 वाजतील, इथं 3 वाजलं.
3 वाजले आता, जाम टाइम झालेला आहे आम्हाला भरपूर.
5ला जेवायला
हा, आणि ऊन पण जाम आता पडेल आम्हाला येता येता खाली उतरताना.
ना, 12ला घरा.
12ला करा आणि 5ला एकदम होम थिएटरला जाऊ आम्ही घरी यांच्या. बोलतो ना. अरे चल पुढे भेटले.
आंबा खायला अजून आमशील
हो ना, त्याला असेल ना. हे पोराचं काही काम नाही, नुसते आल्या डोक्याला ताप द्यायला.
हो ना.
कोणी लिंबू सरबत, कोणी काकड्या, काहीच काम नाही यांचा.
या दे त्या दे,
टाइमपास आल्या ती लोक.
परत नाही आणायचा यांना.
हा, या डबल नाही आणायचा.
बस
हे डोक्यावर चढतात मुलं ही लहान लहान, जमणार नाही बा आपल्याला.
यांना चुकी केली आणून.
आता आमच्या गुंजनला आंबा द्या, आंबा खायचा आहे की नाही? हिला आंबा खायचा आहे, आंबा.
गुंजनला आंबा पूजे पण
हा आंबा. गेले कारल्याला.
धावत धावत लो यांची रांग बाबूची. त्यांना लोकेशन पाठवतो ना, पायथ्याशीच आहे ना बरं. सरलो लगभग अर्धे किन पोचले आहो. तर आपला डोंगर तावरा ऊस नाही
अकरा त्यांच्याच खालशात ते का करते?
बसाला. चला गावी थकली आपण नाही ती थकली.
नाही.
हा बोल, हाय गाईस, बोल बोल. इकडं बघ ना, कॅमेरा बघ ना, बोल. एकवीरा ऐक की जय बोल.
तो विचार करतो.
ते दुकान बघते तो या बघते, खेळ नाही बघते ना रे बाबू.
पुऱ्या लागतात काय घेते सांगता.
एक 5
हा बरोबर आहे. तुम्हाला नाही माहिती का? तरी पटापट पोहोचलो ना वरती.
वरती पोचायला नाही टाइम लागत. अरे
टोपली कुठे आहे? गेली घेऊन.
जाम चला, जास्त टाइमपास नको, पका टाइम होले एक तर आधीच
चला चला, या आपली माणसं दिसत आहेत. टाकल्या कुठे बाबा? हे काय सांगतं काय माहिती.
कुठून घ्यायचं, वरून घ्यायचं थकवतील अजून.
अजून थकवतील आम्हाला जाम आहे. नुसता काकड्या करतात.
हे ना तू पण हे बघ, यो पण
का?
लोकल काय सारखं चालायला लागतं. मेन विचार ना सर ना यो यो मी मेन चरण यो चारला म्हणजे चारला अख्खा. यो चारला म्हणजे पोचलो. का कोणत्या दमली नाही? मेकअप तर गेली तुझी.
चालता नाही पाहिजे, पोटात दुखेल.
दमली नाही?
तू तर त्यावेळी नाही, आम्ही दमत नाही.
नक्की काम कुठल्या?
जमलो नाही, घाम फुटले फक्त थोडं थोडं.
मेकअप उतरली पण, मेकअप उतरली पण.
हा चप्पल ठेवा इकडे. हा बघ, हे 100 वाली, इकडे 50 वाली.
बाबरे, इथं मेन गर्दी आली. ही बघ, ही एक चरण डेंजर आहे. बाबू काय
चालला ना कोणाच्या आश्रमात जाऊन खेळलेलं माझ्या.
सगळी पुरे गेली, मी एकटाच मागे राहिले. पटापट जाऊन दे आता मला पुरे. सॉरी हा, कोणला बिनला ठोकीट बिकीट आल्या मागे.
पण बुटा करता आता, बुटा करली आहेच हे दुकानात काय ठेवताय. चला नको. ओके, ओटी घेतली, कवऱ्याला दिली ओटी. आवरी माग 100 बोलायचं ना, 500 सांगलेलं. हॅलो ना, पोचलो एकदाचा. आता त्याला ठोकला असता पुढे. बंटी होता ना त्यावेळी, आयाच असतील बघ. दर्शनाची लाईन इकडच्या लागले. ही बघ त्यावेळी थांबल्या तिथं बे ना, आज गर्दी बघ हाड एकदम. या का नवीन गुफा बनवली, नवीन लेणी बनवली का? तो का बाबू, यो बाबू इकडं झोपला. हा हवा बघ, हवा भारी सुटली आता. ती धूल, नुसती धूल, फीड गर्दी आहे.
भरपूर भरपूर गर्दी आहे, एकदम मस्त.
लाईनीला लागलो तर 5 वाजतील दर्शनाला.
5 नाही, 6:30 वाजतील ना, दुसरं आतमध्ये जायला 7 वाजतील, म्हणजे खाली उतरायला आम्हाला 9 वाजतील बघले.
7:30 9 वाजतील.
बरं, कापायचा कधी आणि खायचा कधी झाले आता बघू आता.
हो
जसा चालले पारा चढत तसा जवळ चालले
माईक ना,
भरपूर भरपूर गर्दी आहे. सुट्ट्या पण आहेत ना मुलांना, काय पोरं फिरायला.
ती बघ कायमच गर्दी आहे. आता या बघ भरले आता एकदम पॅक.
यावर्षी बरीच स्क्रीन लावली बाहेर बघ. बाहेरचे दर्शन होत असेल स्क्रीनवर पण बाहेरचे दर्शन घेऊ शकता. जाऊन दे यांच्या मागे. फॉरेनर पण मुख दर्शनच येताव ना निघताव आता. बाबूचं केस पण करायचं, टाइम पण पकावल. तेव्हा कोरियन आल्यान सगळं, तेव्हा कोरियन आल्यान मागे
त्यांची जोरले मी गाडी.
कोरियन चायनीज वाले आल्यान. त्यांना सांगायचं ना आपण उडत दे फॉरेनर आल्यान. मुख दर्शन घेऊन ना चालू आता. भाऊचा काय बघताव बाबूसाठी त्यावी नेलं केस करायला. त्यांना तिथे आतमध्ये एंट्री आम्हाला नाही देणार. बघ कसं.